नमस्कार. आज आपण अॅज अ मॅन थिंकेथ या पुस्तकाची summary पाहणार आहोत. या पुस्तकाचा मुख्य गाभा आहे की आपले विचार हेच आपल्या आयुष्याचे शिल्पकार आहेत. हे पुस्तक माणसाला आत्मचिंतन करण्यास प्रवृत्त करते. प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या विचारांमधून यशस्वी जीवन कसे निर्माण करता येईल हे शिकवणारे हे पुस्तक आहे. आपले मन एक पॉवरफुल टूल आहे. त्याचा वापर करून आपण आपली चांगली हेल्थ, चांगले आयुष्य, जीवनात शांतता, आनंद, आयुष्यातील चांगल्या परिस्थिती या सर्व गोष्टी आपण त्याच्यापासून मिळवू शकतो. हे पुस्तक तुमचे शक्तिशाली मन कसं वापरायचं, कसं सांभाळायचं हे शिकवते. जेम्स अॅलन ह्या पुस्तकाचे ब्रिटिश ऑथर रायटर आहेत. त्यांनी फिलॉसॉफी आणि इन्स्पिरेशन संबंधित बरीच लिखाणं केलेली आहेत. तर ही summary सर्व प्रकारच्या लोकांनी म्हणजेच बिझनेस करणारे, जॉब करणारे, हाऊसवाईफ, स्टुडंट्स सगळ्यांनी ऐकण्यासारखी आहे. तर चला या समरीचे मुख्य मुद्दे पाहूयात. 1. आपले विचार म्हणजेच आपले भविष्य. माणूस जसा विचार करतो तसाच तो घडतो. आपल्या मनात येणाऱ्या विचारांचा आपल्या आयुष्यावर थेट परिणाम होतो. चांगले विचार आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात, तर नकारात्मक विचार आपल्याला निराशा आणि संकटाकडे नेतात. माणसाने आपले विचार तपासणे, त्यांना शुद्ध करणे आणि नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. विचार ही आयुष्याच्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात असते. उदाहरण घेऊन समजूयात. जर एखाद्याने स्वतःला मी यशस्वी होणार असे ठामपणे सांगितले आणि त्या दृष्टीने मेहनत केली तर तो नक्कीच यशस्वी होईल. उलट जर एखादा व्यक्ती सतत माझं काही होणार नाही, कसं होणार असा विचार करत बसला तर तो नेहमीच अयशस्वी राहील. आपले विचार हे बीज आहेत जे आपल्या भविष्याला घडवतात. त्या म्हणीप्रमाणे जे पेराल तेच उगवेल. दुसरा मुद्दा, मनाची ताकद ओळखा. मन म्हणजे एक सुपीक जमीन आहे. तुम्ही या जमिनीत चांगल्या बिया पेराल म्हणजे चांगले विचार कराल तर यश आणि आनंदाची फुले तुम्हाला मिळतील. पण जर वाईट विचार किंवा द्वेष, असूया यासारख्या नकारात्मक बिया पेराल तर त्यांचे फळही तसेच वाईट मिळेल. आपण मनाला वळण लावण्याची कला शिकली पाहिजे. जर मनावर नियंत्रण ठेवले नाही तर ते नकारात्मक विचारांमध्ये गुरफटू शकते. त्यामुळे मन शांत, शुद्ध, सकारात्मक ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
तिसरा मुद्दा, क्रिया आणि विचार यांचे नाते. आपले विचार हे आपल्या कृतींना जन्म देतात. म्हणून माणूस सकारात्मक विचार करतो तर त्यांचे वर्तनही सकारात्मक राहते. त्यामुळे तो चांगले निर्णय घेऊन योग्य दिशा धरतो. या उलट नकारात्मक विचारांनी माणूस चुकीच्या कृतीकडे प्रवृत्त होतो आणि तो स्वतःला संकटात लोटतो. उदाहरण घेऊन समजूयात. जर एखाद्या विद्यार्थ्याने मी परीक्षेत पहिला क्रमांक मिळवू शकतो असे ठरवले तर तो त्या दिशेने मेहनत करतो. त्याचे विचार त्याला प्रोत्साहन देतात आणि त्याचे यश निश्चित होते. मुद्दा चौथा, आपली परिस्थिती आपल्याच विचारांवर अवलंबून असते. तुमचं आयुष्य तसंच आहे जसे तुमचे विचार आहेत. आपण ज्या परिस्थितीत आहोत ती आपण केलेल्या विचारांची फळं आहेत. जर तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची असेल तर तुमचे विचार बदला. परिस्थिती कितीही कठीण असली तरी सकारात्मक विचार ठेवले तर मार्ग नक्कीच सापडतो. उदाहरण घेऊन समजूयात. एखाद्या व्यक्तीने जर गरिबीत सुरुवात केली असेल तरी मेहनत, सकारात्मक दृष्टिकोन आणि विचारसरणीमुळे तो मोठा उद्योजक बनू शकतो. विचारांनी जीवनाला नवीन दिशा मिळते. पाचवा मुद्दा, शांतता आणि आनंदासाठी सकारात्मक विचार. शांतता आणि आनंद प्राप्त करण्यासाठी माणसाने आपल्या मनाला शांत ठेवणे गरजेचे आहे. कितीही मोठी समस्या असो, त्यावर शांत विचारांनी उपाय शोधले तर ती सोडवणे सोपी जाते. राग, चिडचिड किंवा भीती यामुळे परिस्थिती आणखीन वाईट होऊ शकते. म्हणून शांत राहा आणि योग्य विचार करा. उदाहरण, एका व्यावसायिक व्यक्तीचे मोठे नुकसान झाले असले तरीही शांतपणे विचार करून तो त्यावर योग्य तोडगा काढतो. शांत विचार त्याला पुन्हा उभे राहण्यास मदत करतात. मुद्दा सहावा, स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवणे हा यशाचा पहिला टप्पा आहे. जर तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट सहज साध्य करू शकता. स्वतःला नेहमी प्रेरणा द्या आणि वाईट परिस्थितीतही हार मानू नका. हे मी करू शकतो हा विचार नेहमी ठेवा. उदाहरण, ज्याला स्वतःच्या क्षमतांवर विश्वास असतो तोच मोठ्या अडथळ्यांना तोंड देऊन यशस्वी होतो. स्वतःवर विश्वास ठेवून मोठी स्वप्ने साकारता येतात. सातवा मुद्दा, तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. तुमचे विचार हेच तुमच्या जीवनाचे शिल्प तयार करतात. तुम्हाला जसे आयुष्य हवे आहे तसे विचार करा. विचारांमध्ये शक्ती असते. जसे विचार कराल तसेच तुमचे परिणाम मिळतील. ज्याला जीवनात आनंद, शांती आणि यश हवे आहे त्याने आधी मनातूनच तसे विचार करायला हवे. विचारांवर जीवनाची दिशा अवलंबून असते. उदाहरण, एक व्यक्ती रोज सकाळी उठून सकारात्मक विचार करतो. तो स्वतःला सांगतो की मी आज चांगला दिवस घालवणार आहे. यामुळे त्याच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. यामुळे तो दिवसभर उत्साहीपणे काम करतो.
आठवा मुद्दा, सतत प्रगती करा. प्रत्येकाने नेहमी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न केला पाहिजे. वाईट सवयी, नकारात्मक विचार आणि चुकीच्या वागणुकीला बाजूला ठेवून चांगल्या विचारांची कास धरा. प्रत्येक दिवस हा आत्मसुधारणेसाठी असतो असे समजून आयुष्याची प्रगती करत राहा. ज्याला वाचनाची सवय नाही त्यांनी दररोज थोडा वेळ वाचनासाठी दिला तर तो हळूहळू ज्ञान वाढवतो आणि यशस्वी बनतो. उदाहरण, एक व्यक्ती रोज सकाळी उठून सकारात्मक पुस्तके वाचतो. यामुळे त्याच्या मनात सकारात्मक विचारांची रूज निर्माण होते. त्यामुळे तो दिवसभर सकारात्मक विचार करतो. नववा मुद्दा, आरोग्य आणि विचारांचे नाते. मनाचे विचार आपल्या शरीरावरही परिणाम करतात. नकारात्मक विचार माणसाच्या आरोग्यास हानिकारक असतात. चिंता, भीती किंवा राग यामुळे शरीरात आजार निर्माण होतात. सकारात्मक विचार शरीर आणि मन यांना तंदुरुस्त ठेवतात. उदाहरण, मनातील शांतता आणि आनंदामुळे माणसाचे आरोग्य सुधारते. जेवढे मन तणावरहित तेवढे शरीर निरोगी. नकारात्मक विचार करण्याचे अनेक दुष्परिणाम आहेत. यामुळे आपले मन दुःखी, तणावात राहते. यामुळे आपल्या आरोग्यावरही वाईट परिणाम होतो. यामुळे आपले जीवन अधिक कठीण आणि दुःखी बनते. सकारात्मक विचार करण्यामुळे आपल्या आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. यामुळे आपण अधिक निरोगी आणि बलवान राहू शकतो. दहावा मुद्दा, तुम्ही चांगल्या जगाचे निर्माते आहात. आपल्या विचारांमुळे आपण केवळ स्वतःचेच नव्हे तर जगाचेही भले करू शकतो. जर प्रत्येकाने सकारात्मक विचार केला तर हा समाज आणि जग अधिक चांगले होईल. चांगल्या विचारांची चांगली ऊर्जा पसरते. उदाहरण, महात्मा गांधींनी सत्य आणि अहिंसा या विचारांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांच्या विचारांची ताकद संपूर्ण जगाला जाणवली. 11वा मुद्दा, कृतज्ञतेचे महत्त्व. कृतज्ञता ही सकारात्मक विचारांचे मूळ आहे. आपल्याकडे असलेल्या गोष्टींसाठी देवाचे, लोकांचे, परिस्थितीचे आभार मानले पाहिजेत. कृतज्ञता ठेवली तर जीवनातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करता येते. उदाहरण, दैनंदिन आयुष्यातील लहान गोष्टींसाठी आभार मानले तर मन अधिक शांत आणि आनंदी राहते. 12वा मुद्दा, प्रत्येक समस्येतून काही शिकायला मिळते. आयुष्यातील प्रत्येक अडचण आपल्याला काहीतरी शिकवते. अडचणींना संधी समजून त्यातून धडे घ्या. अशा प्रकारे अडचणीही आपल्याला अधिक सक्षम बनवतात. उदाहरण, ज्या व्यक्तींनी अपयश पाहिले आहे तीच यशाचे महत्त्व समजू शकते. त्यामुळे संकटांना संधी समजा आणि त्याचा योग्य वापर करून स्वतःला सिद्ध करा.
तर अॅज अ मॅन थिंकेथ हे पुस्तक शिकवते की आपलेच विचार आपले जीवन घडवतात. सकारात्मक विचार हे आनंदी आणि यशस्वी जीवनाचे रहस्य आहे. विचारांवर नियंत्रण ठेवा, मन शांत ठेवा आणि चांगले विचार करा. शांत मन, सकारात्मक विचार आणि सातत्यपूर्ण प्रयत्न हेच यशाचे खरे रहस्य आहे. या सर्व मुद्द्यांचे नीट अनुकरण जर तुम्ही केलेत तर तुमचे जीवन नक्कीच बदलेल. तर कशी वाटली ही summary नक्की कळवा. Thank you.